जिंदाबाद, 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 भारत.
काल संपूर्ण देशामध्ये 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन, हा राष्ट्रीय दिन साजरा होत असताना नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी आले. अरे, ज्या संविधानावरच्या पुस्तकावरती तुम्ही हात ठेवून शपथ घेता, त्याच्यावरती तुम्ही मंत्री होता, परंतु ज्या महामानवानं जे संविधान लिहिलं त्या महामानवाचं नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटते. एवढी मनुवादी जाती व्यवस्था तुमच्यामध्ये टिचून भरलेली आहे. परंतु ज्या आमच्या त्या भगिनी आहेत माधवी जाधव यांनी खरोखर बाबासाहेबांचं ऋण फेडण्याचं काम केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं, maharashtra त्यांच्या पाठीशी उभा आहे. सूर्याला कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तर सूर्य झाकू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे या देशातच नव्हे तर पूर्ण विश्वामध्ये अजरामर आहे. यासाठी या आम्ही सर्व ठिकाणी या बांधव आज त्या भगिनीच्या आम्ही पाठीशी आहोत. आणि काल जे घटना झालेली आहे ती अतिशय खऱ्या अर्थाने ती निंदनीय आहे. एवढेच बोलतो. जय भीम, जय संविधान.